मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींना सतरावा हप्ता तुम्हाला कधी मिळणार आहे, तर तुम्हाला तीन हजार रुपये जमा होणार आहेत का, त्या संदर्भात मोठी गुड न्यूज, मोठी बातमी समोर आलेली आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय मोठी अपडेट आहे, मोठी गुड न्यूज आहे. महाराष्ट्र सरकारची अत्यंत महत्त्वाची योजना आहे असलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे पुन्हा एकदा चर्चेत आलेली आहे आणि राज्यातील लाखो ज्या महिला आहेत या महिलांना योजनेअंतर्गत दर महिन्याला आर्थिक मदत तुम्हाला दिली जाते. बघा, तर महिलांना प्रश्न पडलेला आहे बघा लाडक्या बहिणींना, तर सतरावा हप्ता तुम्हाला कधी मिळणार आहे? तर हप्त्याचे पैसे जे आहेत ते रखडलेले आहेत असल्याने महिलांमध्ये आता संभ्रम निर्माण झाला आहे, प्रश्न निर्माण झालेला आहे की हप्ता कधी मिळणार आहे, काय मिळणार आहे. संपूर्ण जी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हाला तीन हजार रुपये येणार आहेत की पंधराशे रुपये येणार आहेत, संपूर्ण जी अपडेट आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा, तर व्हिडिओला सुरुवात करूया. राज्य सरकारकडून अजूनही सतराव्या हप्त्याची अधिकृत तारीख जाहीर झालेली नाही आणि मात्र आधीच्या हप्त्याचा ट्रेंड पाहता अंदाज बांधला जात आहे. पंधरावा हप्ता दहा ऑक्टोबर, सोळावा हप्ता चार नोव्हेंबर. बघा, या पार्श्वभूमीवर डिसेंबर महिन्याच्या मध्यापर्यंत पात्र महिलांच्या बँक खात्यांमध्ये डी बी टीद्वारे जो सतरावा हप्ता आहे तो जमा होऊ शकतो. बघा, सतरावा हप्ता तुम्हाला जमा होऊ शकतो. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे त्या योजनेअंतर्गत तुम्हाला सतराव्या हप्ता उशिरा का जमा होता झाला त्या संदर्भात पण मी महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर बघा, लाडकी बहीण योजना सतराव्या हप्त्याला उशीर होण्यामागील प्रमुख कारणे म्हणजे नगरपालिका, नगरपंचायत निवडणुका. निवडणूक काळात राज्यात आचारसंहिता लागू होते आणि त्यामुळे नवीन निधी वितरित करण्यावर निर्बंध होते. मात्र आता निवडणुका पूर्ण थांबल्याने झाल्याने सरकार लवकरच थांबलेली पेमेंट जी आहे ती सुरू करेल अशी अपेक्षा आहे. बघा, तर तुम्हाला यात नोव्हेंबर प्लस डिसेंबरचा हप्ता, बघा नोव्हेंबर आणि डिसेंबरचे हप्ते एकाच वेळी मिळणार का? बघा, लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांसाठी एक आनंदाची बातमी म्हणजे नोव्हेंबरचा हप्ता सतरावा हप्ता आणि जो तुमचा डिसेंबरचा हप्ता आहे, ठीक आहे, डिसेंबरचा हप्ता आहे अठरावा हप्ता, त्या संदर्भात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा. हेही दोन्ही हप्ते एकाच वेळी जमा होण्याची शक्यता आहे, कारण याबाबत सरकारकडून अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. बघा, संपूर्ण जी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा.
नोव्हेंबर आणि डिसेंबरचे हप्ते एकाच वेळी मिळणार. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांसाठी एक आनंदाची बातमी म्हणजे नोव्हेंबरचा सतरावा हप्ता आणि डिसेंबरचा अठरावा हप्ता हे दोन्ही हप्ते एकाच वेळी जमा होण्याची शक्यता आहे. मात्र याबाबत सरकारकडून अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. लक्षात ठेवा, अधिकृत घोषणा येताच पैसे खात्यात जमा होण्यास सुरुवात होईल. बघा, या संदर्भात अजून जी आर आलेला नाही, काही आलेला नाही, अधिकृत घोषणा आलेली नाही, ऑफिशियल माहिती आलेली नाही, परंतु सांगले जात आहे की दोन्ही हप्ते एकत्र जमा होणार आहेत असं सर्वीकडे चर्चा सुरू झालेली आहे. सतरावा हप्ता स्टेटस कसा तपासायचा तुम तुम्हाला संपूर्ण जी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ तर ऑनलाईन स्टेटस तपासण्याची जी प्रक्रिया आहे ती कशी करायची तुम्हाला संपूर्ण जी माहिती आपण या व्हिडिओमध्ये देतो. बघा, योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर तुम्हाला तिथं भेट द्यायची आहे, लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर डॅशबोर्ड उघडेल, त्यानंतर ॲप्लिकेशन पर्यायावर तुम्हाला सबमिट करायचं आहे. ॲक्शनमध्ये रुपये तुम्हाला तिथं चिन्हांवर क्लिक करायचं आहे. तसेच तुम्ही इथं ब पुढे बघू शकता, नवीन पेज ओपन झालं तर तुम्हाला पेमेंट स्टेटस तिथं दिसेल. बघा, संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघणार आहोत, त्यामुळे सर्व महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सर्वात मोठी नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातूनच पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला आणि सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्या अकाउंटमध्ये आता लवकरच तीन हजार रुपये मिळणार आहेत. त्या संदर्भात जशी जशी माहिती येईल तशी माहिती मी तुम्हाला लवकरात लवकर देणारच आहे. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला. ज्या ज्या लाडक्या बहिणींनी अजूनपर्यंत के वाय सी प्रक्रिया पूर्ण केलेली नाही तर त्यांनी के वाय सी करून ठेवा. के वाय सी केल्यानंतरच तुम्हाला बघा एकतीस डिसेंबरपर्यंत जी मुदत आहे ती शासनाने वाढवलेली आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे लाडक्या बहिणींनो एकतीस डिसेंबरपर्यंत तुम्ही के वाय सी ही करू शकतात, अन्यथा तुम्हाला पुढची जो हप्ता आहे एकवीसशे रुपये हप्ता मिळणार नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे सर्वांनी के वाय सी करणं गरजेचं महत्त्वाचं आहे आणि सर्व लाडक्या बहिणींना एक विनंती आहे की जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका. सतरावा प्लस तुमचा अठरावा हप्ता तुम्हाला लवकरात लवकर तीन हजार रुपये हे मिळू शकतात. त्यामुळे कोणत्याही क्षणी तुमच्या अकाउंटमध्ये हे पेमेंट जमा होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करण्याचं कोणतेही कारण नाही, टेन्शन घेण्याचं कोणतेही कारण नाही. जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला. फायनली सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत.
ठीक आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.